नमस्कार मंडळी, आजचे पंचांग दिनविशेष तीस मार्च रविवार वीसशे पंचवीस या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज gudipadwa, गुढीपाडव्याच्या सर्वांना तसेच नववर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. gudipadwa हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शनिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात, सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घरांच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, काडीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाडी गाठी बांधून त्यावर तांब्या धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात व निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरली जाते. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जातात. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा गौतमीपुत्राची सत्ता असलेल्या राज्यात स्वातंत्र्य प्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजय दिन म्हणून संवत्सर पाडवा व उगादी अशा वेगवेगळ्या नावांनी व वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. प्रामुख्याने महाराष्ट्रात या सणाला gudipadwa असे संबोधले जाते. स्नान इत्यादी दैनंदिन कर्म झाल्यावर गुढी उभारली जाते. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी विघ्नहर्त्या गणपतीचे देवादिकांचे स्मरण पूजन करतात. गुरु वडीलधाऱ्या वंदन करावे अशी रूढी आहे. त्यानंतर संवत्सर फल श्रवण करावे असा संकेत रूढ आहे. संवत्सर फल म्हणजे काय, तर त्या पाडव्यापासून जे संवत्सर म्हणजे वर्ष सुरू होत असते त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती असे वा जसे वार, चंद्र, नक्षत्र, सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भावरून हे संवत्सर फल दिलेले असते. संवत्सर फलात देशकालाचाही निर्देश असतो, म्हणजे देशाच्या कोणत्या भागात सुख समृद्धी असेल ते संवत्सर फलात त्रोटकपणे सांगितले असते. वर्षप्रतिभेच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जो वार असेल त्या वाराचा जो ग्रह असेल तो त्या संवत्सराच्या अधिपती असे मानले जाते. म्हणजे आजपासून सुरू होणारे वर्ष हे जर रविवारी सुरू होत असेल तर रविवार हा त्या वर्षाचा अधिपती असे समजले जाते. साठ संवत्सराच्या वेगवेगळ्या पद्धतीने विभागणी केली आहे. एका विभागणी पाच संवत्सराचे एक युग अशा पद्धतीने साठ संवत्सराची बारा युगे मानली जातात.
तसेच संवत्सर चक्रातील आठवा भाव नावाच्या संवत्सरापासून विजय या सत्तावीसव्या संवत्सरापर्यंत वीस संवत्सराचा स्वामी पालन करता विष्णू असे मानले जाते. ब्रह्मोदयाने पहिली तिथी सर्वात श्रेष्ठ म्हणून घोषित केली, तिला पहिले पद मिळाले, ती प्रतिपदा म्हणून ओळखली जाते असे मानले जाते. या तिथीला युगादी तिथी असेही म्हणतात. या दिवशी उपाध्यायाकडून panchang श्रवण म्हणजे वर्षफल श्रवण करतात. हा panchang श्रवणाचे फळ असे सांगितलेले आहे. या शुभदिनी आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच gudipadwa च्या दिनी ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. राष्ट्रीय पेन्सिल दिन, पेन्सिलच्या लिखाणात महत्व आणि उपयोग यासाठी हा दिवस समर्पित आहे, म्हणून तीस मार्च हा राष्ट्रीय पेन्सिल दिन म्हणून देखील मानला जातो. तसेच तीस मार्च हा दिन जागतिक इडली दिन. सर्व इडली प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, टरबूज खाण्याचे फायदे, त्वचेच्या अनेक समस्या दूर होतात, शरीरातील पाण्याचे संतुलन कायम राहते, पचनक्रिया सुरळीत होऊन बद्धकोष्ठता दूर होते, रक्तदाब कमी होऊन रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होते, हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी कार्य सुधारते, रोग प्रतिकारक शक्ती मजबूत होते. आज रविवार आणि gudipadwa हा दिन रविवारी आला म्हणून आज रवि सूर्य देवाला अधिक महत्व. ओम सूर्याय नमः. आजच्या रविवारला विशेष महत्व. ओम भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात. शुभ रविवार. आजच्या शुभ दिनी मी बारा सूर्य नमस्कार मंत्र काय आहेत ती ही स्लाइड इथे दर्शवली आहे, ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून अवश्य बघावे. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक तीस मार्च रोजी दिन रविवार शकसंवत एकोणीसशे चार दिनांचे panchang काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सहा चौतीस, सूर्यास्त संध्याकाळी सहा बावन्न, चंद्रोदय संध्या सकाळी सहा एकोणसाठ, सूर्यास्त चंद्रास्त सात सत्तावन्न पी एम संध्याकाळ. मास चैत्र पक्ष शुक्ल, तिथी प्रतिपदा, नक्षत्र रेवती चार पस्तीस पर्यंत, त्यानंतर अश्विनी नक्षत्र सुरू आहे. चंद्रराशी कुंभ जी संध्याकाळी चार अठ्ठेचाळीस पर्यंत, त्यानंतर मीन राशी, सूर्यराशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद. brahmamuhurtha सकाळी पाच दोन ते पाच एकोणपन्नास, विजय मुहूर्त दुपारी दोन शेहेचाळीस ते तीन पस्तीस, गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा पन्नास ते सात चौदा. अशुभ समय राहू काळ सकाळी अकरा बारा ते बारा चौवेचाळीस, गुलिक काळ सकाळी आठ आठ ते नऊ चाळीस, यमगंड दुपारी तीन सत्तेचाळीस ते पाच एकोणीस. ऋतू वसंत, अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळा, नंतर कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वांनी माझ्या नवीन सदस्य माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा मासिक rashibhavishya एप्रिल महिन्याकरिता मी प्रदर्शित करेल, तो देखील तुम्ही अवश्य महिन्याचे मार्गदर्शन म्हणून बघावा. धन्यवाद. Thank you, thank you.